नमस्कार मंडळी, मी पायल. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
सांगितलं नाही.
आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ देत.
म्हणून चालू झाली ना आपल्या
आज थोडा लेट उठलाय आणि यांच्या इकडे गप्पा सुरू आहेत.
विचारलं.
आणि काल केलेले दहीवडे भाऊ आल्यानंतर मी म्हटलं होतं तुम्ही तुम्हाला टेस्ट करवीनच नक्कीच, तर भाऊला जरा विचारून घेऊया कसे झालेले दहीवडे. आणि त्याचे रिॲक्शन्स आहेत ना एकदमच खतरनाक असतात. स्वतः बसलाय, थंडी लागते काय? सो कसे होते दहीवडे?
दहीवडे एक नंबर. नेहमीप्रमाणे नुसता माहोल क्रिएट करतेस तू, त्याच्यात काही वादच नाही, पण भाई एक नंबर झाले होते,
आणि त्याचे रिॲक्शन्स तुम्हाला बघायचे असतील ना, मिनी व्लॉगमध्ये त्याचे रिॲक्शन्स आहेतच. इतका खालीच बसला, डायरेक्ट <laughs> कोसळला पूर्ण खाली, एवढं त्याला भारी वाटले.
खतरनाक केले होते. तुला नादच नाही, मी नेहमी बोलतो. आणि काय बोलू, खूप भारी झाली होती यार,
कारण आपण असे म्हणजे पदार्थ ते खा फार रेअरली करतो, असं काही नेहमी नसतं. त्याच्यामुळे दही वडे पण खूप दिवसानंतर केले होते.
तच झाले होते.
टेस्ट खूप भारी होती, मम्मीला पण खूप आवडले.
भारी अजून पण आहेत ना फ्रीज मध्ये.
हा ते पीठ आहे फक्त, त्याचे फ्राय करायचे तर ते वडे तयार होते.
आणि ते येणार.
सो आता त्या कबुतरांची जोडी आहेच इकडे, तर आज त्यांना आपल्याला जाळी लावून घ्यायची. मी आत्ताच त्यांना फोन करते. कालच येणार होते पण मंडेचे आपल्याकडे मोस्ट मोस्ट ऑफ दुकानं बंद असतात ना, त्याच्यामुळे. मग दाखवते तुम्हाला. एक सफेद कबूतर आहे आणि एक आपलं नॉर्मल असतं ते. एकूण चार आहेत, दोन होते, चार आले. आणि इकडे नेहमी येऊन ते आवाज असतं, ते प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्हाला ते होणारच. जोपर्यंत ती जाळी लागत आहे तोपर्यंत तुम्हाला हेच ऐकायला मिळणार की कबुतर येतात. व्हाईट कलरचं कबूतर या समोरच्या झाडावर, ह्या फांदीवर आहे ना नेहमीच ते बसलेलं असतं. आणि नेहमी इकडे आपल्या इकडे मशीन वगैरे आहे, त्याच्यामुळे कसं त्यांना चान्स भेटतो येण्यासाठी. आणि त्या गॅसच्या पलीकडे त्यांनी ते घरटं बांधलं होतं. आणि हे बघा, ते बघा कोपऱ्यात आहे ना, त्या मशीनच्या मागच्या साईडला, राईट साईडला सगळे त्या लोकांनी काड्या करून ठेवल्यात, म्हणजे त्यांच्या घरट्यासाठी त्यांची सोय करून ठेवली. आणि इकडे खाली पण सगळं तसंच होतं, पण ते मंदारनी साफ केलं. तर त्याच्यामुळेच फायनली तर डिसिजन घेतलं की नाही आपल्याला करावंच लागेल. तर आज बघूया मेजरमेंट वगैरे काय काय घेतील आणि ते करून टाकतील. पहिले फोन करूया, करून टाकूया ना मम्मी जाळीवर.
हा बोलू ना त्यांना, फोन कर.
हे घे, कर, लाव कॉल. इथून हे, इथून आणि इथून हे सगळं पॅक करावं लागेल त्या साईडून वरून वगैरे, आणि प्लस खालून सुद्धा, कारण खालून येण्याची शक्यता आहे कबूतर, त्याच्यामुळे हा पार्ट पण पूर्ण पॅक करावा लागणार. थोडासा काळोख येऊ शकतो जर आपण असं नेट लावलं तर, बट स्टील ठीक आहे. ॲटलिस्ट आपल्याला आवाज आणि ते इरिटेशन तरी नाही होणार, कारण ते निगेटिव्ह असतं असं म्हणतात कबुतरांचा आवाज आणि सारखं भुरभुर करणं. ते पूर्ण कम्प्लीट पॅक करून घ्यावं लागेल. इकडे कपडे टाकायचो खाली, पण ते बरं पडायचं ॲक्च्युली रॉडवर वगैरे, पण आता ठीक आहे, काय करणार. इकडे पण नाही टाकू शकत, फक्त आता वरती रशांवरच कपडे उचलत नाही.
हेलो, उस दिन हम लोग आए थे, आज कितने बजे तक आएंगे वो? आज जल्दी आ जाओ ना, अभी अभी भेज अच्छा ठीक आहे.
दोपहर में, दोपहर में नहीं, आत्ताच.
हा भंगार वगैरे आपण देतोय, थोडंसं काय राहिलंय उरलेलं आपलं तर म्हणजे एक सहा सहा महिन्यांनी निघत असतं, तीन तीन महिन्यांनी. आणि काही बुक्स वगैरे पण आहेत, बॉटल्स बिटल्स पण जमा होत असतात. किती होते?
वजन करना पड़ेगा। और कुछ बस।
हा बस.
हा एवढाच. हा त्यांचा वजन काटा.
ढाई किलो है मैडम, पच्चीस रुपया हुआ।
किती होत आहे? हा, मम्मी भडक काय आहे.
क्या पच्चीस रुपया ज्यादा होना चाहिए. बुक का वजन देखो कितना है वो एक
किलो
सब
माइक उसका
कसं आहे?
साथ में किया मेरा.
साथ में नहीं, उसका अलग करो.
हाँ, वो बुक पंद्रह रुपया नहीं आ रहे, वो प्लास्टिक में डाला है मैंने. दस
प्लास्टिक में क्यों डाला? उसका वजन अलग रहता है ना.
प्लास्टिक आंटी अलग है पूरा, थोड़ा सा ही प्लास्टिक है.
उसका वजन कितना रहता है?
हाँ, तो बुक बुक और पुट्ठा और प्लास्टिक सब साथ में डाला हूँ मैंने.
आता आपल्या घरातली पद्धत अशी आहे कुळीत पीठ बनवायची. आता मम्मी तुम्हाला दाखवते. तर तेच कुळीत कधीपासून पडले होते.
कुळीत बरेच दिवस झाले भाजायचे राहिले होते.
हो, तर ते करायचे आहेत. हा, ते काही भाजून घेतलेले आहेत आणि हे कच्चे आहेत. हे थोडेफार असे शेकवून घ्यायचे.
हा, हे त्याचं
हे बघा, तुम्हाला ब्लॅक ब्लॅक कलर दिसत असेल त्याच्यावर. आणि हे असे कच्चे आहेत आणि हे इथे भाजले जातात.
भाजायला हे.
हा, आणि केवढे भाजवायचे ते पण सांग मम्मी.
सुगंध येईल
हा, जास्त नाही भाजायचे, थोडे असे म्हणजे आपल्याला कळतात ना ते असे थोडेसे लालसर व्हायला पाहिजे.
अच्छा,
आणि सुगंध येईल.
सुगंध यायला पाहिजे.
हा, तसे मग भाजायचे. कसे म्हणजे हे पीठ कसं एक दोन महिने चांगलं टिकतं आपल्याला. दोन महिने जातात आपल्याला, नाही का? दोन महिने जातात तरी पण दोन अडीच महिने जातात.
हो,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे थंडीतून चांगलं असतं खा, म्हणजे आपल्याला ही कुळदाची पिठी आहे ना चांगली असते थंडीतून.
ओके,
कुळदाची पिठी, परत मेथीची भाजी आणि गरम गरम भात मस्त लागतो. आणि एखाद्या वेळेला भाजी नसली तरी चालेल, कारण की पिठी भात जरी आपण खाल्ला तरी पण वेळ निघून जाते. म्हणजे कसं घाई घाईमध्ये चला पिठी भात केला झाला.
बरोबर. आता याच्यानंतरची प्रोसेस काय आहे?
हे भाजून झालं की आपल्याला ह्याच्यात थोडी चण्याची डाळ टाकायची. ह्याच्यामध्ये चण्याची डाळ भाजून टाकायची थोडीशी, त्याच्यामध्ये थोडे तांदूळ टाकायचे थोडेसे भाजून.
ती पण भाजून टाकायची, भाजून
आणि नंतर मग हे बडीशेप काळी मिरी वगैरे थोडासा गरम मसाल्याचं सामान टाकायचं त्याच्यामध्ये भाजून.
म्हणजे जेवढं टाकायचं बडीशेप बिडीशेप भाजून भाजून पण दाखवच तुम्हाला काय कसं काय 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 टाकणार आहे. आज दिवसभरात कंप्लीट होईल का हे?
हम्म.
अच्छा, म्हणजे कधी कधी काय होतं माहितीये का, ही ही जी रेसिपी हे करायला घेतलं ना, अर्ध आज होतं अर्ध मग दोन दिवसांनी, मग ते एका ब्लॉग मध्ये दाखवल्या जात नाही.
मग दळायला देऊ आपण. घरच्या चक्कीवरच द्यायचं हे दळायला.
Point to be noted. आणि आजच्या दिवसभराचा काय ब्लॉग होईल तो तुमच्या समोर पेश केला जाईल.
चण्याची डाळ दोन किलो आहे आणि ती आपल्याला म्हणजे दोन महिन्याला वगैरे अशी पुरते, दोन तीन महिन्याला चांगले जातात.
दोन तीन महिने जातात, तीन महिने तरी चांगले जातात.
हो, आणि त्याच्यानंतर चण्याचं पीठ म्हणजे पिठल्यासाठी किंवा पोळी, बेसनची पोळी असू दे किंवा असं काही गोष्टी असतील तर ते खूप बरं पडतं.
हो,
कारण बाहेरून किती आणणार ना, आणि त्याला काही कीड वगैरे पण नाही लागत कारण आपण भाजून वगैरे ठेवतो त्याच्यामुळे.
नाही भाजून घेतो.
हे कालचं काही उरलेल्या गोष्टी होत्या, जसं हे पीठ होतं त्या गोळ्यांचं, भजी म्हणून खाल्ले जातात त्याला, आणि ते नॉर्मल डोसा तो होतोय त्या दिवशी दाखवलेला ताईने.
रव्याचे रव्याचे
आणि हे सगळं भाजून झालंय का मम्मी? आता ह्याच्यात अजून त्या सगळ्या गोष्टी ह्याच्यात ना.
टाकायचे.
हे इथे जाळी लावायला आता म्हणजे मेजरमेंट घ्यायला आलेले आहेत, बघूया, कारण खूपच त्रास झालेला आहे, डोक्याच्या वरचा विषय होऊन गेलेला आहे. हे पूर्ण अशी सगळी लावायची आहे, पूर्ण या साईडने पण, या साईडने पण लावायची आणि त्या कोपऱ्यामध्ये आणि खालून पण, हे ना खालच्या साईडने पण पूर्ण अशी पॅक करून घ्यायची आहे. वहाँ से भी लगेगा ना?
हाँ हाँ, बाहर का नहीं नहीं, जो विश्वास रखो, गलत नहीं लूंगा, काम अच्छा करके देगा.
क्या बड़ा है उसमें?
काम अच्छा ही करो आप, लेकिन साढ़े छह सौ तुम्ही कर दो, हो जाएगा.
हाँ, मैं मैं हम्म, ठीक है, चलो बाहर से लगा देगा, सात सौ दे देना, बाहर से लगा देगा।
नहीं, साढ़े छः सौ लाए.
नहीं नहीं, मैं वैसे भी मैं ज़्यादा बोलता ही नहीं, ये भी मैंने हिसाब से बताया।
किती बोलतोय? सातशे बाहेरून लावायचं.
साढ़े सात सौ सात सौ दे देना, मैं बाहर से लगा दूंगा, लेकिन अंदर की साइड में नीचे से ही लगेगा और ऊपर से ही लगेगा, मतलब नीचे से नहीं लगेगा, इधर ऊपर ऊपर आएगा ऐसा।
ऊपर आएगा तो कुछ तकलीफ नहीं होगा ना? मतलब
मैं क्या तकलीफ है, ऊपर से खाली रख के उधर ये अपना क्लिप मार, पूरा
पैक हो जाएगा ना साइड से?
वो टाइट करके क्लिप क्लिप से.
क्लिप, हाँ हाँ क्लिप मार,
मतलब लूज नहीं चाहिए, पूरा टाइट एकदम.
अरे पूरा टाइट करके उजाला तो आएगा ही, लेकिन थोड़ा कम आता है, मतलब उजाला आता है, उजाले में कोई फर्क नहीं पड़ता, लेकिन क्या अपने को थोड़ा सा कम लगता है।
उजाला आएगा ना, उजाला वगैरे नहीं ना?
हम्म थोड़ा कम होगा. ठीक है, कितना टाइम लगेगा फिर भी करने के लिए?
आधा एक घंटा लगेगा, एक घंटा एक घंटा लगेगा, एक घंटा पूरा जाएगा।
ही जाळी आणली त्यांनी नवी.
ही बघ ही जाळी.
माहिती आहे मला, ठीक आहे ना.
इकडे आता आलेत ते करायला. ह्यात तर भाग निघणार नाही आपला हा संपूर्ण पार्ट, पण साईडने ते करून
अरे तुझे हे दोन ससे बाजूला ठेव ना.
दे. माझ्या ससांना इजा होईल. आईच्या गावात असं पण फेक.
इथे बघा, तुम्हाला थोडा थोडा मध्ये रेसिपी पण दाखवतो. हे इथे तांदूळ भाजून टाकलेले आहेत.
कुळीत सगळे भाजून घेतले, त्याच्यानंतर चण्याची डाळ घेतली आणि नंतर मग तांदूळ थोडेसे भाजून घेतले.
हम्म. आई गं, गरम आहे.
अजून ह्याच्यामध्ये काय काय ऍड करायचे ते मी तुम्हाला सांगते.
आता आपण बाहेरून लावायला सांगितलंय ना, तर त्याच्यामुळे अख्खी जाळी बाहेरून टाकले भाई. हार्ड विषय. आणि हे असे क्लिप्स लावलेले तिथे, हे लावलेत ना, असे क्लिप्स लावलेले तिथे. संपूर्ण तिथपर्यंत जाळी गेलेली आहे भाई. खतरनाक आहे, एक नंबर झालंय.
चांगलं झालंय ना जाळी
हम्म,
हा मस्त
लावून.
मस्त झालंय
तेच कबूतर आपल्याला खूप त्रास देतात आणि आपल्याला कमेंट पण आली होती ना, ते कबुतरांचा आवाज पण नको नको वाटायचा.
खूप खूप. आणि अरे बापरे, बो एकदम हे निगेटिव्हिटी.
मग
आणि आता एवढं असं वाटतंय ना, फुल ग्रीनरी वाटतं. म्हणजे झाडं तर आपल्या ह्याच्यामध्ये नाही आहेत, विंडो मध्ये एक पण झाड नाही तुळस वगैरे.
आहे ना, हा
पण तू विचार करते झाडं वगैरे आली ना, काय वाटेल भाई, गार्डन वाटेल.
होय ना, मस्त.
भारी
हा रे, खूपच छान, मस्त ग्रीनरी वाटते.
भारी वाटतंय ना. तर हे झालेलं आहे आपलं फायनल व्यवस्थित.
इधर भी क्लिप मारा है, इसको भी बांधा है, ऐसा क्लिप इसे भी
तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो.
नीचे से अरे त्या काड्या नाही काढल्या गेल्या बाहेर.
मारा है, इसको भी नीचे भी देखो सो के जाके मार दिया वो।
ते एसी साफ करायला येतील ना त्यांना सांग.
आता आता ब-, आता बसलेत बघा कसे.
तुमचा रस्ता बंद आता. त्रास दिला तुम्ही आम्हाला खूप.
खूप त्रास दिलाय त्यांनी खरंच, परेशान.
हे एक इकडे आहे, एक इकडे आहे आणि एक इकडे आहे. किधर गॅरेज बाबा. आता बघा, हा इथे एक बसलाय, हा तो बघा तो एक तिकडे बसलेला आहे आणि बाकीचे सगळे असे फिरतात. अभी आके दिखाओ, हा अभी देखतायत. आता बरोबर बसतील मुरगुटी मारत. आता नाही येणार, गेले दुसरीकडे. आता नाही येणार ते. अभी इधर का रास्ता बंद हो गया. आज जवळजवळ सगळेच निपचिप आहेत, कारण मम्मीने ऑलरेडी एवढं सकाळपासून काम केलेलं आहे भाई. कपडे धुणं म्हणजे साधी सुद्धा गोष्ट नसते भाई.
कुळीत भाजी.
ताईने पण हेल्प केलीच आहे, जेवण केलं ताईने. आणि आता जेवणाचा जो बेत आहे तो एकदम साधा सुद्धा इन the remix बोलते. डाळ भात पापड चटणी, बस एवढाच मेन्यू है. बाकी और कुछ मागणी करूंगा तो घर घर से बाहर निकल जाऊंगा. तो ऐसा है, इसमें काम पटाते मेरी लुलबा.
कोणती कामं करायची असतील ना तर मंदार मागे हटत नाही. तसंच आताच आता मंदार बनला आपल्या घरचा कार्पेंटर. आता बघूया मंदार काय करतोय. म्हणजे त्याचं खूप दिवस होतं की हा हे करायचंय मला. तर आपल्या घरी स्टूल आहे, टेबल आहे, तो खूप जुना आहे. तर आता त्याचं सगळं पेंट वगैरे निघालेलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं की आपण नवीन घ्यायचं की मग आपण पेंट करायचं की काय करायचं, त्याला पॉलिश रिपेअर करायचं. स्वतः मंदारने डिसिजन घेतलेला आहे फायनली आणि फायनली तो आता कामासाठी तयार झालेला आहे. नमस्कार मंदार सर.
अरे
<laughs> काय सुरू आहे?
पोती
लेपापोती. इकडे बघा, आता हे थोडंसं ना जुनं झालेलं आहे खूप, म्हणजे मजबूत आहे टेबल, त्याच्यामुळे काढत नाहीये.
टेबल तर भाई खतरनाक मजबूत आहे, पिढ्यान पिढ्या पुरे.
खूप मजबूत आहे. तर त्याच्यामुळे इकडे मस्तपैकी खाली पेपर वगैरे अंथरून खाली कलरचा डाग नको लागायला, त्याच्यामुळे मस्त इकडे पेंटिंग सुरू आहे. चांगला मारतोय सर पेंट. आणि हा ऑलरेडी आपल्याकडे पेंट होता हा, त्याच्यामुळे.
भाई दिल से आर्टिस्ट बोलते.
हा व्हाईट कलर. मम्मी बोलत होती ब्राऊन मारूया, पण ब्राऊन खूपच डार्क झाला असता, त्याच्यामुळे काम सुरू आहे. मी पण काय हेल्प करू काय? ब्रश एकच आहे ना आपल्याकडे तसं.
माझ्या आवडीचं काम आहे.
आणि जास्त जाड जाड नको लावा पहिले तर.
जाड नाही लावत आहे, जाड आहे ह्याला बोलतात जाड ह्याला.
बघ परत वरतीच घेतलास तरी डबल हात फक्त मार, त्याच्यावरती जास्त काय मारू नको. तसं छोटं मोठं काम आपल्या घरी होतच असतं. ते आता मजबूत टेबल आहे त्याच्यामुळे कशाला ना उगाचच नवीन. आणि नवीन आता सगळे मोस्टली भुस्यावाले निघालेत टेबल वगैरे सगळे, त्याच्यामुळे मग भाऊच बोलला नाही. इकडे आहे तेच आपण करूया. हे टेबल बस त्याच्यावर. सुरीचं काम झालं. आमच्या घरी ना पप्पांच्या वेळचा हे होता, सोफा होता. तो सोफा इतका जास्त मजबूत होता ना, त्याच्यामुळे म्हणतात ना की जुनं ते सोनं. आणि जे टिकाऊ असतं ना, मजबूत गोष्ट असते ना, ती कधीच घरातून काढून नाही टाकायची, कारण नंतर पश्चाताप होतो आपल्याला. आणि तो सोफा इतका आम्ही यूज केला, म्हणजे किती वर्ष तरी पण मम्मी वीस एक वर्ष वीस वर्ष तरी तो आम्ही सोफा यूज केलाय. आणि खरंच खूप मस्त होता. म्हणजे जुन्या टाईपचे सोफे असतात ज्याच्यामध्ये आपण असं ओपन दरवाजे दोन्ही साईडला असतात आणि आतमध्ये आपण अंथरूण किंवा मग अजून इतर गोष्टी आपण ठेवू शकतो. आणि वरून पूर्ण ते असं दोन्ही साईडनी ओपन करायचं असतं. तुम्हाला थोडक्यात समज असेल मला कोणता सोफा बोलायचा आहे. तर आता आम्ही मागे पण म्हणजे दोन वर्षापूर्वी आम्ही तसा कुठे कुठे फिरून इव्हन भटकून नाला सोपाऱ्यावरून आपण बनवून घेतलेला ना, तो नाला सोपाऱ्यावरून बनवून घेतला, पण तो त्याची सर त्याला येणार नाही असं बोलतात ना, त्याच्यामुळे तो पण काढून टाकला. पण पप्पांच्या सोफ्याची खूप जास्त आठवण येते. इव्हन त्याच्यावर गादी पण नव्हती, मॅट्रेस पण नव्हतं, तरी पण त्याच्यावर मी फक्त गोदड्या अंथरून झोपायचे आणि तो माझ्यासाठी खूप कम्फर्टेबल होता आणि मजबूत पण होता इव्हन, आणि दिसायला पण छान.
सामान
पण आम्हाला नाही काढून टाकूया, बट नंतर समजलं की नाही भाई, होतं ते खूप चांगलं होतं. तर त्याच्यामुळेच हा टेबल मजबूत आहे म्हणून काढत नाहीये. हाईटला पण प्रॉपर आहे. आणि इथे पण एक टिपॉय आहे आपला, तो पण मजबूत आहे, पण तो पण काढायचा की नाही विचार करतो. आणि टिपॉयचं आमचं सुरू आहे की काहीतरी करावं, बट let see.
राहू दे आधी.
एकदम सिरियसली काम सुरू आहे. होईल, मस्त होईल पण एकदम कलर काढून.
चांगलं मस्त होईल.
आणि वरती प्लायला तर नाही काय करू शकत, पण पुसून वगैरे छान होईल वरती.
फायनली एवढा कलर अख्खा म्हणजे आतला सोडा, पण बाहेरचा जे आहे ना, बाहेर का है वो अच्छे से मेकअप करके हो चुका है.
हे पण लागलं.
ही जी साइड आहे या साइडची हा बाकी आहे फक्त, आणि ते थोडंसं बाकी आहे ते खाली, आणि इथे कोराच्या आलेलं आहे. आतमध्ये थोडं बाकी आहे, ते मम्मी बोलते बघू मारलं तर मार, नाही तर आतमध्ये कोण एवढं बघायला जातं आहे की नाही.
आतून थोडं थोडं मारायचं.
आतून थोडं थोडं मार, वरच्या साईडने नको.
बाकी हे प्रॉपर एकदम बच्ची के दिल में इडली. हे बघा याचे दात पण रंगवले मी.
महाग नाही.
फायनली झालं भाई. आणि खूप दिवसापासून हे काम रखडलं होतं, थोडासा कलर कमी पडला, बट कोई नाही, जेवढा टचअप व्हायला पाहिजे होता तेवढा झाला. आतल्या थोड्या गोष्टी राहिलेल्या, हो ठीक आहे, उसका कुछ नाही, घर का ही आहे अपना. थोडंसं राहिलं, नंतर कधी बघू आता. आता याचं तर आरामात दोन तीन वर्ष जाते त्याच्यावर ना आरामात. एक आहे की हा पार्टवरचा थोडासा बदलायचा की थोडासा मोठा करायचा, एकदमच छोटा आहे. म्हणजे कोण उभं राहिलं ना तर दोन्ही पाय मावतात, म्हणजे थोडासा मोठं पाहिजे. तो ठीक आहे, तो असा आहे. कलर पण संपला, पूर्ण होता तो. अच्छा लगता है भाई, ऐसा कुछ काम करेंगे तो अच्छा लगता है. आज ऐसा लग रहा है कुछ काम किया है दिन भर में. आणि महत्वाचं काम होतं. मम्मी कधीपासून बोलत होती मंदार कलर मार, कलर मार.
आताच मी आले मार्केटमधून आणि खूप लेट झाला, तर बरोबर साडेनऊ झाले. आणि ड्रेस जे मागे तुम्हाला दाखवलेले की आपण शिवायला दिले, तर ते आज ड्रेस फायनली आलेत. म्हणजे जवळजवळ एक आठवड्यामध्ये त्यांनी दिले शिवून, तर मस्त शिवलेत. आता मम्मी फक्त वेअर करून बघेल की कसे झालेत ते. तर एकदम प्रॉपर. आणि मम्मी बोलते की मला आता हे ड्रेस शिवलेलेच खूप चांगले वाटतात. रेडीमेड कसं आपल्याला एकतर कमी जास्त होतं कुठे किंवा काय, पण हे ड्रेस शिवलेले असं कॉटनचं वगैरे, त्याच्यावर दुपट्टाच वगैरे असतं त्याच्यामुळे. तर दोन ड्रेस आता रेडी आहे. आणि हा तर किती जुना आहे बापरे, हा जो आहे ना लाईन लाईनवाला किती कधीपासून पडून होता, बट फायनली तो शिवलेला आहे. सो बघूया आता मम्मीने वेअर केलं की मी तुम्हाला दाखवतेच.
टेबल तर बघ.
मम्मी हम्म <laughs> टेबल पण पूर्णच पैकी मस्त केलेलं आहे, मस्त केलंय. आता हे सगळं वरचा जो पार्ट आहे ना तो फक्त जुना वाटतोय आणि खाली तर पूर्ण ब्रँड न्यू टकाटक.
आपल्या ते ह्याचं काय झालं, पीठ बनवायचं होतं ना,
कशाचं आणलंय मी सगळं, ते भाजायचं आता आणि त्याच्यामध्ये ते ऍड करायचं, म्हणजे कुळी तळायला द्यायचं उद्या होईल
म्हणजे ते उद्या उद्या होईल. सो नेहमीप्रमाणे जे आपलं जे मेथीचं पीठ आहे, हे मेथीचंच ना, कोळीत पीठ, सॉरी कोळीत पीठचं आहे, ते दुसऱ्या दिवशीवर ढकलल्या गेलेलं आहे.
कुळी
ते उद्याच होईल. अजून काहीतरी त्याच्यात सामुग्री टाकायची, जसं खडे मसाले असं काहीतरी आहे, ते उद्यावर गेलेलं आहे.
उद्या किंवा मग आता पण करते रात्री.
आणि आता शेवटचा कार्यक्रम म्हणजे असं आहे की मम्मी भाकऱ्या करून गेली आहे, तर ताई इथे बटाट्याची भाजी करते.
हो
सो आज बटाट्याची भाजी आणि भाकऱ्या बस.
भाकरी. आज सिंपल जेवणच आहे आपलं दुपारपासून
आज दुपारपासून आपला एकदम सिम्पलमध्ये आहे. सो आजचा ब्लॉग पण असा बेसिक ब्लॉगच होता. होप सो तुम्हाला आवडलाच असेल नेहमीप्रमाणे आपला फॅमिली ब्लॉग. तर अजून बाकी आहे, थांबा थोडा वेळ, मस्त आपण जेवणावरच आजचा ब्लॉग एंड करूया. काय बोलते?
एकदम.
इथे भाजी तयार झालेली आहे. तू पिवळी भाजी नव्हती करणार, मला वाटलं पिवळी भाजी करणार म्हणून पुरणार नाही.
नाही
ती मस्तपैकी आता एकदम पुरेल, कढई भरून बटाट्याची भाजी आहे, युनिक आहे एकदम. आणि भात वगैरे आहे का भाऊ?
थोडाच आहे आता. भाकरी आहे तर भात कशाला पाहिजे?
अरे तीनच भाकऱ्या असो, मी खाणार आहे. ताई बोलली उरला नाही मला तरी चालेल, मी उपाशी राहील.
ए असं थोडी जवळ
तर आपण जेवून भेटूया, थोडंसं बोलूया. आणि आज तर भाई एवढं बोलतोय ना, म्हणजे कबूतर हाय आज एवढं भारी वाटलंय ना, म्हणजे शांतता भाई, सुकून क्या बोलते ना वो आज पता चला है.
सुकून पीस.
तर एवढ्या दिवसापासून आपण नुसतं परेशान झालो होतो त्याच्या आवाजाने. दुपारचं झोपलं तर दुपारी सारखं उठून मग ते हकलवायला जायला लागायचं. तो आजचा दिवस एकदम शांततेच गेलाय. शांततेचं प्रतीक म्हणून आपण बोलूया आपल्या खिडकीला. हा, नाही तर एवढे दिवस भाई साहेब डोकं खाल्लं होतं. इथे ताईचं नुसतंच वाडावाडी चालू आहे जेवण. आणि हे एक महत्वाचं काम होतं आपलं विंडोचं, ते झालेलं आहे. आपल्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड करतो, ते पण तुम्ही नक्की बघा. नसेल बघत तर तर शॉर्ट व्हिडिओच्या सेक्शनमध्ये जाऊन ते पण बघा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. I hope तुम्हाला आजचा एकूणच छोटासा ब्लॉग आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला. आणि माहिती आहे ना, Mandar Ambokar Vlogs चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.